नमस्कार, माझं नाव रक्षिता राजाराम मल्या आहे. मी चौथीत शिकत आहे. आज मी संस्कृत संस्कृती संवर्धन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व शब्द स्पष्टीकरण या स्पर्धेत द्वितीय गटात भाग घेत आहे. माझा विषय ज्ञान आहे. आज मी तुम्हाला श्रीमद भगवद्गीतातून चौथ्या अध्यायातून दोन श्लोक सांगणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. श्लोका चौतीस. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानेनस्तत्त्वदर्शिनः. अर्थात आध्यात्मिक गुरुकडे जाऊन सत्य जाणून घ्या, त्याने आदराने विचारा आणि त्याची सेवा करा. असं ज्ञानी संत तुम्हाला ज्ञान देऊ शकतो, कारण त्याने सत्य पाहिले आहे. श्लोका एकोणचाळीस. श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिं अचिरेणाधिगच्छति. अर्थात श्लोका एकोणचाळीस मध्ये भगवान श्रीकृष्ण सांगते की श्रद्धावान इंद्रियांवर नियंत्रित ठेवणार आणि तत्पर माणूस ज्ञान प्राप्त करतो आणि ज्ञान मिळाल्यावर सर्वोच्च शांती प्राप्त करतो. धन्यवाद.